प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कोसारी तालुका जत या गावातील प्राथमिक शाळेत, हायस्कूल शाळेत व रंगा परसराम सकट यांच्या घरी चोरी करणाऱ्या संशयित अल्पवयीन दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अल्पवयीन तरुणांच्याकडून पोलिसांनी 66,260 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची चोरीची घटना 7 जून ते 11 जून या दरम्यान प्राथमिक शाळेत घडलेली होती. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांचे पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल विनोद सकटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम बिरनाळ गावच्या हद्दीत असलेल्या एडके यांच्या शेतातील पडक्या खणीजवळ असलेल्या बंद पडक्या खोलीजवळ एक तरुण संशयास्पदरित्या घुटमळत आहे. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक संशयित अल्पवयीन तरुण पोलिसांना मिळून आला. त्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने कोसारी गावातील प्राथमिक शाळेत व हायस्कूल शाळेत व रंगा परसराम सकट यांच्या घरी चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली. त्याचबरोबर त्या ठिकाणी पडक्या खोलीतील पत्र्याच्या खोलीमध्ये चोरीचे लपवून ठेवलेले तांदूळ व अन्य खाद्यपदार्थ, तेल, शाळेतील स्पीकर, साऊंड बॉक्स, माईक व अन्य साहित्य पोलिसांना मिळून आले. जत पोलिसांच्या पथकाने 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबतची फिर्याद सुरेश नामदेव सावंत, शिक्षक, बनाळी यांनी दिलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Suraj Bijli, police head constable Arjun Ghole, Vinod Sakate, Sagar Karande, Srinath Ekshinge यांनी या कारवाईत सहभाग घेतला.